नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी व दिव्यांग बांधव यांचे मासिक वाद वेतन हे दरमहा सहा हजार रुपये व्हावे यासाठी वेगवेगळ्या व आंदोलनातून मागणी केल्या जात आहे. तर मित्रांनो, बच्चू कडू भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आंदोलने केली जात आहे. आता चौदा मे रोजी सुद्धा आंदोलन होणार आहे. तसेच मित्रांनो, इतर संघटनेच्या वतीने, इतर पक्षांच्या वतीने सुद्धा हे आंदोलन केली जात आहे. अशाच प्रकारे एका आंदोलन केले गेलेले आहे, त्याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. अर्थसहाय्याच्या मागणीसाठी निराधारांचे ठिय्या आंदोलन करण्यात आलेले आहे. मासिक पाच हजार रुपये या ठिकाणी निराधारांना मिळावे यासाठी हे आंदोलन करण्यात आले. तसेच असंघटित कामगार जसे अंगणवाडी सेविका, मदतनीस, स्वयंपाकी तसेच इतर जे काही असंघटित कामगार आहे त्यांना सव्वीस हजार रुपये वेतन मिळावे यासाठी हे आंदोलन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे आंदोलन कुठे झाले आणि कशा पद्धतीने झाले या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की वाढीव अर्थसहाय्याच्या मागणीसाठी निराधारांचे ठिय्या आंदोलन करण्यात आले. संजय गांधी, श्रावणबाळ व इतर निराधारांना मासिक पाच हजार रुपये अर्थसहाय्य द्यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अमोल मारकवार यांच्या नेतृत्वात आरमोरी येथील तहसील कार्यालयासमोर शेकडो निराधारांसह गुरुवारी ठिय्या आंदोलन करण्यात आले. आरमोरी हे गडचिरोली जिल्ह्यातील तहसील आहे, तालुका आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ठिय्या आंदोलनादरम्यान अमोल मारकवार यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे रामदास जराते यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की निराधार योजनांची रक्कम पाच हजार करण्याची चळवळ संपूर्ण राज्यभरात उभी करून विधिमंडळाच्या दारापर्यंत नेण्याचे काम आम्ही करू असा निर्धार त्यांनी केलेला आहे. म्हणजे मित्रांनो, आता ते मंत्रिमंडळापर्यंत त्यांची निवेदनं घेऊन त्या ठिकाणी जाणार आहे आणि निराधारांना तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधव व इतर सर्व निराधार विधवा भगिनी यांना पाच हजार रुपये वेतन मासिक करावे यासाठी ते आता विधानसभेत जाणार आहे, मंत्रालयापर्यंत जाणार आहे, तेथे आंदोलने करणार आहेत. मग या आंदोलनात मारुती गुरुनुले, मनसेच्या विभा बोबाटे, ज्योती सहारे, माकपचे तालुका सचिव राजू सातपुते, विठ्ठल प्रधान, माणिक कुर्वे, यशवंत नरवारे, अर्चना मारकवार, माया सिंधी, भगवान राऊत, किसन राऊत, अंजना कुंभलकर, सोनाली अचकुलवार यांच्यासह शेकडो निराधार महिला व वयोवृद्ध शेतकरी सहभागी झाले होते. वाढत्या वयाबरोबरच आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. शासनाकडून मिळालेले दीड हजार रुपये औषधावरच खर्च होतात. त्यामुळे आता मूलभूत गरजांसाठी पैसे पुरत नाही. वाढलेली महागाई लक्षात घेता किमान पाच हजार रुपये मासिक अनुदान देण्यात यावे. तसेच महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करण्यात यावा. तालुक्यातील रोजगार हमीच्या मजुरांची मजुरी त्वरित द्यावी.
अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, शालेय स्वयंपाकी, रोजगार सेवक आदी संघटित असंघटित कामगारांना मासिक सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे, तसेच पाच हजार रुपये मासिक पेन्शन द्यावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मग अशा सर्व मागण्या या ठिकाणी सरकारकडे त्यांनी निवेदनाद्वारे दिलेल्या आहे आणि पुढे विधानसभेपर्यंत हे सर्व प्रश्न पोहोचू असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि हे आंदोलन आता मंत्रिमंडळावर धडकणार आहे. मंत्रिमंडळाच्या त्या ठिकाणी मंत्र्यांकडे याची मागणी करण्यात येणार आहे की निराधारांना पाच हजार रुपये मासिक पेन्शन द्यावे, त्यांना खूप गरज आहे आणि त्यांच्या औषध खर्चावरच दीड हजार रुपये खर्च होतात आणि त्यांच्या मूलभूत गरजांसाठी आणखी वाढीव वेतन देणे गरजेचे आहे. यासाठी हे आंदोलन करण्यात आलेले होते. मित्रांनो, अशाच पद्धतीने अनेक ठिकाणी आंदोलन चालू आहे. चौदा मे रोजी बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान आंदोलन केले जाणार आहे. मंत्र्यांच्या घरासमोर हे आंदोलन होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तर निराधारांच्या तसेच दिव्यांग बांधवांच्या जे काही आंदोलन आहे, वाढीव अर्थसहाय्यासाठी जे काही आंदोलन केले जात आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती देत असतो.
तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजना व.
इतर निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना पेन्शन कधी मिळेल किंवा कुठे मिळाले आहे या संदर्भात सुद्धा माहिती अपडेट देत असतो. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखी असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.